दादा, ओ माईकला किती वर केला, मी आलो त्याला खालीच वाकावं लागतं. विशाल दिनेश गावडे या भाविकानं मला आनंद वाटून 201 रुपयाचं दान दिलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम नमो अनंत निर्गुण न करी निर्माण दासा लागी. हाके बरोबरी धावून सत्वरी भक्ता लागी तारी गुरुनाथा. अरे काषाय अंबर दंड कमंडलु डमरू त्रिशूळ शंख चक्र सूर्य चंद्र नेत्र पीतांबर वस्त्र परिधान सुंदर ते ध्यान वसे औदुंबरी व्याघ्र चर्मधारी शोभतसे. जनार्दन मने न लगे ब्रह्मज्ञान आणि गुरुचरणी मन राहो सदा. अरे शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, ए शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या, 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 महादेवाला माझ्या, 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 माझ्या.
आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान.
जटेमधी गंगा,
जटेमधी गंगा,
जटेमधी गंगा,
धुळू धुळू वाहे,
चंद्र शोभे छान, छान, छान. महादेवाला
पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.